City News, वसा जनसेवेचा.
हरवलेले 16 मोबाईल मूळ मालकांना परत केल्याची कामगिरी बुलढाणा पोलीस स्टेशनने केली आहे. पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये काही नागरिकांचे मोबाईल हरवले होते, त्याची तक्रार पोलीस ठाण्यात देण्यात आली होती. त्यानंतर पोलिसांनी सायबर पोलिसांच्या मदतीने तपास करून तपासाअंती 16 मोबाईल बुलढाणा पोलिसांना सापडले आहेत. ते आज मूळ मालकांना बुलढाणा पोलीस ठाण्यात बोलावून परत देण्यात आले.
बुलढाणा शहर पोलीस स्टेशनमध्ये ज्या ज्या लोकांचे मोबाईल मिसिंग झालेले होते, हरवलेले होते, ज्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती, अशा जे मोबाईलचे मालक आहेत त्यांचा आपण CEIR एक पोर्टल आहे, त्या पोर्टलवर आपण सदर मोबाईल हरवल्याची संपूर्ण माहिती भरत असतो. त्या अनुषंगाने आज आमच्या पोलीस स्टेशनला जवळपास 16 मोबाईल ट्रेस झालेले आहेत आणि त्यामुळेच आज सर्व जे मोबाईल मालक आहेत त्यांना आम्ही बोलवून सदर मोबाईल आम्ही त्यांना हस्तांतरित केलेले आहेत. तरी बुलढाणा पोलीसकडून एक सर्वांना आव्हान आहे की ज्यांचे मोबाईल हरवले जातील किंवा चोरीला जातील तर तुम्ही तत्काळ पोलीस स्टेशनला, संबंधित नजीकच्या पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार करावी.